जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एकतीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. एस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की भारताचे सध्याचे लोकपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अजय खानविलकर. अजय खानविलकर हे भारताचे सध्याचे लोकपाल आहेत. तर भारताचे पहिले लोकपाल कोण होते? तर पिनाकीचंद्र घोष हे भारताचे पहिले लोकपाल होते. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पॅरिस. पॅरिस फ्रान्स या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस ह्या होणार आहेत. ऑलिम्पिक स्पर्धेची सुरुवात ही अठराशे शहाण्णवमध्ये ग्रीस या मधील अथेन्स या ठिकाणी झाली होती. या स्पर्धेचे ध्येय वाक्य आहे अधिक गतिमान, अधिक उच्च आणि अधिक बलशाली. ऑलिम्पिक स्पर्धा ज्या आहेत त्या दर चार वर्षांनी होतात. या अगोदरच्या स्पर्धा दोन हजार एकवीसमध्ये टोकियो, जपान या ठिकाणी झाल्या होत्या आणि या स्पर्धेमध्ये भारताने एकूण सात पदके जिंकली होती. त्यामध्ये एक सुवर्ण, दोन रौप्य, एक सुवर्ण, दोन रौप्य आणि चार कांस्य पदक या ठिकाणी जिंकली होती. आणि हे जे सुवर्ण पदक आहे हे भारताच्या भालाफेकपटू नीरज चोपडा याने सात ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी जिंकले होते आणि इतिहास रचला होता. तर त्यामुळेच सात ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय भालाफेक दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. आणि लक्षात. त्यानंतर दोन हजार अठ्ठावीसच्या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत त्या लॉस एंजलिस, अमेरिका या ठिकाणी होणार आहेत. दोन हजार चोवीसच्या ज्या स्पर्धा पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी होणार आहेत त्यासाठी ध्वजवाहक म्हणून टेबल टेनिसपटू आहे आपला शरथ कमल. शरथ कमल या खेळाडूला दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी ध्वजवाहक म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. तर यासंबंधी वादविवाद सध्या सुरू आहेत आणि त्यामुळेच हा मुद्दा सध्या चर्चेमध्ये आहे. तर चला प्रश्न क्रमांक दोन बघूया. दोन हजार तेवीसच्या व्याघ्रगणनेनुसार सर्वात जास्त वाघ हे कोणत्या राज्यात आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मध्य प्रदेश. दोन हजार तेवीसच्या व्याघ्रगणनेनुसार सर्वात जास्त वाघ हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहेत.
या राज्यामध्ये सातशे पंच्याऐंशी वाघ आहेत. त्यानंतर येतो कर्नाटक राज्य दुसऱ्या क्रमांकावर, त्या ठिकाणी पाचशे त्रेसष्ट वाघ आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहे उत्तराखंड, त्या ठिकाणी पाचशे साठ वाघ आहेत. आणि चौथ्या क्रमांकावर येतो आपला महाराष्ट्र राज्य, तर महाराष्ट्रामध्ये एकूण चारशे चौवेचाळीस एवढे वाघ आहेत. भारतात सर्वाधिक वाघ जे आहेत ते जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान जे आहे त्या ठिकाणी आहेत. आणि हे राष्ट्रीय उद्यान कुठे आहे तर ते आहे उत्तराखंड या ठिकाणी. आलं लक्षात? व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात ही एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला झाली आहे. या या प्रकल्पाला दोन हजार तेवीसमध्ये एकूण पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे सुद्धा आपल्याला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, सध्या कशामुळे हा मुद्दा चर्चेत आहे तर राज्यामध्ये दहा दिवसामध्ये तीन वाघांचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. त्यामुळे हा जो वाघांसंबंधीचा मुद्दा आहे तो सध्या चर्चेला आहे आणि त्यामुळे त्यासंबंधीची सर्व माहिती आपण या ठिकाणी बघत आहोत. त्यानंतर व्याघ्र प्रकल्पाची जी सुरुवात आहे ती भारतामध्ये जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड या ठिकाणीच झाली होती. भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता आहे तर बंदीपूर कर्नाटक या ठिकाणी आहे. हा भारतातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. आणि चोपन्नावा व्याघ्र प्रकल्प बनला आहे तमोर पिंगला वन्यजीव अभयारण्य, ते आहे छत्तीसगड या ठिकाणी. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. त्यानंतर आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प, नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि बोर व्याघ्र प्रकल्प. एकोणीसशे बहात्तरमध्ये वाघाला राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित करण्यात आले होते. आणि भारतामध्ये व्याघ्र प्रकल्पाचे जनक म्हणून कैलास सांखला यांना ओळखले जाते. हे सुद्धा अति महत्त्वाचं आहे, हे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर अंक तीन बघूया. युनहाई तीन हा हवामान हवामान संबंधी उपग्रह कोणी लॉन्च केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन. चीन या देशाने युनहाई तीन हा हवामान संबंधी उपग्रह सध्या लॉन्च केला आहे. तर हा उपग्रह जो आहे तो लॉंग मार्च सहा ए या रॉकेटद्वारे लॉन्च करण्यात आला आहे. भारताने सुद्धा इनसॅट थ्री डी एस हा हवामान संबंधी उपग्रह G S L V F fourteen या रॉकेटद्वारे नुकताच लॉन्च केला आहे. कोणता कोणता उपग्रह आहे भारताचा? INSAT three D S. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. मायक्रोसॉफ्ट कोणाबरोबर A I super computer Stargate हा तयार करणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ओपन ए आय.
ओपन ए I he company आहे आणि या कंपनीसोबत मायक्रोसॉफ्ट ही company A I super computer बनवणार आहे. त्याचं नाव आहे स्टारगेट. हा ते काय करणार आहेत? तयार करणार आहेत. ही जी कंपनी आहे ही आहे अमेरिकेची. तिचे सी ई ओ आहेत सॅम अल्टेमन आणि चर्चित जो चॅट जी पी टी आहे ती तयार करणारी कंपनीसुद्धा कोणती आहे? ओपन ए आय हीच कंपनी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. कोड डिपेंडंट हे पुस्तक कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मधुमिता मुर्शिया. मधुमिता मुर्शिया यांचं पुस्तक आहे कोड डिपेंडंट आणि या पुस्तकाचे नामांकन हे अमेरिकेद्वारे दिल्या जाणाऱ्या विमेन्स प्राइज यामध्ये करण्यात आले आहे आणि त्यामुळेच हे सुद्धा चर्चेमध्ये आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन म्हणजेच तुमच्या सरावासाठी असलेला प्रश्न. प्रश्न असा आहे की चांद्रयान थ्रीचे लँडर विक्रम लँडर ज्या ठिकाणी उतरले होते त्या लँडिंग साईटला कोणते नाव देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.